अ, मी डॉक्टर स्वाती संजय होरकाटे, अ, यवतला राहतो आणि माझं हॉस्पिटल आहे यवतला, पूजा हॉस्पिटल नावाने, आणि उरळी कांचन येथे श्रेयस क्लिनिक नावाने माझं क्लिनिक आहे. अ, आज अ, माझी मुलगी डॉक्टर समृद्धीचा तेविसावा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहे. आणि अ, असं पार्टीज वगैरे करून तर सगळेजण साजरा करत असतात, पण मला एक अ, नवीन काहीतरी आपल्याकडून थोडंसं अ, ब- ह्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा होता आणि अ, यांच्यात येऊन साजरा करावा असं वाटला, जेणेकरून समृद्धीला पण खूप छान वाटेल आणि आपल्याकडून थोडंसं मदतीचा हात काहीतरी होईल. अ, ह्या अ, विचाराने अ, तिचा वाढदिवस आम्ही इथे साजरा करायचं ठरवलं आणि ह्या अचानक ठरलं. आणि या वाढदिवस साजरा करण्यासाठी अनिल कदम, नीता बोराटे आणि अ, सर, त्यांचे मित्रपरिवार यांनी खूप अ, चांगलं मोलाचं सहकार्य केलं आणि त्यामुळे मला अ, अगदी कमी कालावधीमध्ये आम्ही अ, हे ठरवलं आणि अ, अ, साजरा केला. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे आणि खूप छान वाटतंय अ, अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करताना. या मूकबधीर शाळेतील मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अ, खूपच समाधान मिळालं आणि अ, खूप छान वाटतंय. आपण सगळेजण अ, वाढदिवस साजरा करताना अ, फ्लेक्स लावतो, पार्ट्या करतो, हॉटेलमध्ये जातो, इतर गोष्टींवर नको तो नाहक खर्च करतो आणि त्याचा काहीही उपयोग होत नाही, फक्त एक दिवसाचा आनंद. पण खरंच ह्या विद्यार्थ्यांना गरज आहे. अ, महावीर मूकबधीर अ, विद्यालयामध्ये ह्या मुलांना फ्री ऑफ कॉस्ट सगळी अ, सुविधा दिली जाते, शिक्षण दिलं जातं, बाकीचं त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अ, सगळं अ, काही केलं जातं आणि या गोष्टीसाठी आपला थोडासा मदतीचा हात पण अ, व्हावा या दृष्टीने प्रत्येकाने वाढदिवस अशा ठिकाणी साजरा केला पाहिजे आणि अ, म- जेणेकरून ह्यां ह्यांना आपली मदत पण होईल आणि आपल्याला पण एक आत्मिक समाधान मिळेल. अ, कुठेतरी आपण आपला हात म, थोडासा ह्या गोष्टीसाठी लागला पाहिजे आणि प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती नसते, तर त्यातून अ, काहीतरी करता येते आणि ह्या ह्या उद्देशाने आम्ही हा वाढदिवस इथे साजरा केला आहे. आणि अ, सर्वांनी अ, अशा पद्धतीने वाढदिवसाचा विनाकारणचा खर्च टाळून अ, या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी आणि त्यांच्या बाकीच्या मानसिक अ, विकासासाठी सुद्धा अ, हातभार लावता यावा असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की अ, सगळेजण बाहेर जाऊन वाढदिवस साजरा करतात, अ, पार्ट्या करतात, त्यामुळं तिकडे सगळ्यांना आनंद मिळतो, पण ह्यांचा आनंद पण महत्त्वाचा आहे. यांना खूपच आनंद होतो की आपण येऊन यांच्यामध्ये वा- वाढदिवस साजरा केला तर, कारण यांना मूकबधीर आहेत म्हणून एक वेगळी वागणूक दिली जाते समाजामध्ये, तर तो भेदभाव आपण न ठेवता अ, हे केलं पाहिजे असं मला वाटतं आहे.
तर मी महावीर निवासी मूकबधीर विद्यालयामधून श्री भालेराव सर ब बोलतो आहे. तर आमच्या शाळेमध्ये सर टोटल एकोणसाठ विद्यार्थी आहेत. त्यांची राहण्याची, जेवणाची विनामूल्य सोय आहे आणि पालकाकडनं आम्हा आम्ही सर कुठल्याच पालकाकडनं फी वगैरे घेत नाही. आम्ही सर्व मुलांना मोफत वह्या, पाट्या, पुस्तक, गणवेश सर्व साहित्य आम्ही मुलांना मोफत देतो. तसेच आमची ही शाळा सर के के जी वन ते इयत्ता आठवीपर्यंत शाळा आहे. इथंच मुलांची राहण्याची वगैरे, जेवणाची, इतर सोयीसुविधांची विनामूल्य लाभ घेत आहेत विद्यार्थी. त्यानंतर मुलांना जे व्यावसायिक शिक्षण दिले जाते, त्या मुलं शाळेला म विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिले शिक्षण दिले जाते. त्यानंतर कोणाचे वाढदिवस वगैरे असेल तर जे मुलं ज्या चेहऱ्यावरचा आनंद, म्हणजे वाढदिवस असला तर चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो उत्साहाने चांगला हे करतात. आणि मी आता आजच आमच्या शाळेमध्ये समृद्धी होरकाटे, डॉक्टर समृद्धी होरकाटे ताई यांचा वाढदिवस सा साजरा केला. तर मी आमच्या महावीर निवासी मूकबधीर विद्यालयातर्फे शिक्षक व विद्यार्थ्याकडून आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देतो आहे. महावीर निवासी मूकबधीर विद्यालयात आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे.